Ahmednagar जिल्ह्यातील राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे माजी मंत्री तथा Ahmednagar जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी तब्बल पस्तीस हजार मतांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांना पराभूत केलंय. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत. राहुरी येथील स्वर्गीय रामदास पाटील धुमाळ महाविद्यालयामध्ये सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली. मतमोजणीची सुरुवात राहुरी तालु तालुक्यातनं झाली. मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच कर्डिले यांनी तनपुरे यांच्या बालेकिल्ल्यातच सुरुवातीपासूनच आघाडी घेतली. त्यामुळे कर्डिले यांचा पुढचा विजयाचा मार्ग हा सुकर होत गेला. नगर आणि पाथर्डी तालुक्यातील मत त्यांच्या विजयाला आणखीनच बळकटी देणारे ठरले. एकंदरीतच कर्डिले सुरुवातीपासूनच कार्यकर्त्यांना विश्वास देत होते की मी राहुरी तालुक्यातूनच लीड घेऊन येईल आणि नगर आणि पाथर्डी तालुक्यातील मतं बोनस म्हणून राहतील. कर्डिले यांचा हा अंदाज पूर्णपणे यशस्वी ठरला असून राहुरी तालुक्यातूनच तनपुरे यांना मतदारांनी मोठा धक्का दिल्याचं मतमोजणीवरनं स्पष्ट झालं. पाथर्डी तालुक्यामध्ये बरोबरी राहील असं तनपुरे समर्थकाकडनं चर्चा होती, परंतु त्याची देखील ती चर्चा फोल ठरली. पाथर्डी आणि नगर तालुक्यातनं कर्डिले यांना अपेक्षेप्रमाणे मोठं मताधिक्य मिळालं. मतमोजणी सुरू झाल्यापासूनच कर्डिले शेवटच्या बावीसव्या फेरीपर्यंत आघाडीवर राहिले. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार माजी मंत्री तथा Ahmednagar जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी तब्बल चौतीस हजार चारशे सत्याऐंशी मतांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांना पराभूत केलं. तसंच हा विजय माझा नसून हा हिंदुत्वाचा विजय आहे अशी भावना विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी निवडणूक निकालानंतर प्रथमच प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलं.
एका हा जो काही विजय माझा नसून हा हिंदुत्वाचा विजय असं म्हणलं तरी अवघड होणार नाही. हिंदूंनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं, मदत केली, म्हणून खरं वास्तविक पाहता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड भेटण्याचं काम केलं. छोट्या माणसापासून तर मोठ्या माणसापर्यंत, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, वयोवृद्ध असतील किंवा असणाऱ्या आमच्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी असतील, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करण्याचं काम केलं. आणि प्रत्येकाने एकच गोष्ट समजून घेतली का मीच विधानसभेचा उमेदवार आहे, या भावनेतून मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या परीने, कोणाचा नातेवाईक असेल, कोणाचा मित्र असेल, कोणाचे वेगळे प्रकारचे संबंध असेल, असे प्रत्येकाने प्रत्येकापर्यंत पोहोचलेत. म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा खऱ्या अर्थाने हा मोठा विजय झाला. आणि या विजयाच्या सर्व जनतेचे मनापासून आभार, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि किती कदाचित मला असं वाटतं धन्यवाद दिले तरी कमी पडतील, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने सहकार्य, कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता, अपेक्षा न करता, किंवा कर्डिले साहेब सांगतील मग मी कामाला लागेल, मग मी लोकांपर्यंत जाईल, अशी कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता ज्याच्या त्याच्या परीने फिरण्याचं काम केलं. आणि हिंदुत्वाचा मुद्दा फार मोठ्या प्रमाणामध्ये कामाला आला. तरुण मुलांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली. प्रत्यक्ष ही निवडणूकच जनतेने हातामध्ये घेतली, म्हणून हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय खऱ्या अर्थाने पाहायला मिळायचं काम झालं. महायुतीचे जे जे कार्यकर्ते असतील, मी आता कोणाचं नाव घ्यावा असा माझ्यापुढे प्रश्न निर्माण झाला. कदाचित चुकून हुकून जर कदाचित एखाद्याचं नाव राहिलं तर ते नाराजी व्यक्त करण्याची शक्यता नाकारता येणार नाही. महायुती असेल, घटक पक्षाचे जे काय प्रमुख नेते असतील, यांनी सगळ्यांनीच सह सहकार्य करण्याचं काम केलं. विशेष करून आमच्या राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या यादीमध्येच मला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली आणि त्यांना तेवढा विश्वास होता, खात्री होती तर राहुरी मतदारसंघामधून कर्डिले विजय होतील या भावनेतूनच मला मदत करण्याचं काम केलं. आणि त्यांनी नेहमीच मला दोन हजार चौदाला मुख्यमंत्री असताना दोन हजार एकोणीस दोन हजार चौदा पासून तर एकोणीस पर्यंत विकासाच्या कामाला मोठी साथ दिली, सहकार्य केलं आणि आज हा विजय केवळ विकासाच्या आणि त्यांच्यामुळे पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे होतंय. म्हणून आता राज्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि देशाचे नेते यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
राज्यात देखील महायुतीचं सरकार आलंय, मंत्रिपदाची संधी मिळाली.
आता हा निर्णय जे आता नेते मंडळी असतील, राज्याचे असतील, देशाचे असतील, ते निर्णय घेतील. पण मला वाटतं त्याचं कारण असं आहे की आता निवडणूक
तसंच दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कर्डिले यांची मिरवणूक राहुरी शहरातून काढण्यात आली. यावेळी हजारो मतदार, तरुण वर्ग या विजयी मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. युवा नेते अक्षय कर्डिले यांच्यासोबत टिकून राहिलेल्या तरुण वर्गाची भूमिका देखील महत्त्वाची ठरली. तसंच कर्डिले यांनी राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघात तैनात केलेली कोर कमिटी आणि स्थानिक कार्यकर्त्यांची सांगड ही देखील महत्त्वाची ठरली. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यापर्यंत तरुणांनी भाजपा सुरू ठेवलेला पक्षप्रवेश देखील वातावरण निर्मितीसाठी महत्त्वाचा ठरला आहे. माजी मंत्री कर्डिले यांच्या विजयामुळे युवा नेते अक्षय कर्डिले यांना देखील मोठं राजकीय बळ मिळणार असून आता महायुती सरकार आमदार शिवाजीराव कर्डिले यांना कोणतं मंत्रिपद देणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी Bhimsen Temkar, N T V news Marathi, Rahuri, Ahmednagar.